Thalapathy Vijay Tamil चित्रपटसृष्टीतील सुपरस्टार, लाखो चाहत्यांचा लाडका नायक आणि आता तमिळनाडूच्या राजकारणातील एक नवा चेहरा. त्याच्या फॅनबेसच्या जोरावर vijay आता थेट राजकीय मैदानात उतरला आहे. पण त्याची ताकद किती आहे, त्याच्या पक्षाची विचारधारा काय आहे आणि तमिळनाडूच्या राजकारणात त्याचा प्रभाव किती दूरपर्यंत जाणार आहे? चला तर आजच्या या व्हिडिओमधून आपण सविस्तर जाणून घेऊ. Thalapathy Vijay याचा राजकीय प्रवास. Vijay याचं संपूर्ण नाव जोसफ vijay Chandrashekhar. त्याचा जन्म बावीस जून एकोणावीसशे चौऱ्याहत्तर रोजी झालेला आहे. चेन्नई, तमिळनाडूमध्ये झाला. तमिळ चित्रपटसृष्टीत त्यांनी पासष्टहून अधिक चित्रपट केले. या चित्रपटामध्ये Three, Marshal, Master, World Famous Beast अशा सुपरहिट चित्रपटांना vijay यांनी चाहत्यांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. Vijay यांना चाहत्याकडून थलपती म्हणजेच नेता ही उपाधी मिळाली आहे. Vijay यांचा राजकीय प्रवास अचानक सुरू झालेला नाही, तो हळूहळू नियोजनबद्ध पद्धतीनं वाढत गेला. दोन हजार नऊमध्ये vijay यांनी त्यांच्या फॅन क्लबने सुरुवात करून vijay ही संघटना स्थापन केली. या संघटनेने समाज कार्यात भाग घेणं सुरू केलं. गरिबांना मदत करणं, शैक्षणिक उपक्रम, रक्तदान शिबिर इत्यादी गोष्टी सुरू केल्या. Vijay यांचे चाहते केवळ फॅन म्हणून नव्हे तर कार्यकर्ते म्हणूनही पुढे येऊ लागले. दोन हजार एकवीसच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये vijay मक्कल इयक्कमान दमदार प्रदर्शन केलं. एकशे एकोणसत्तर पैकी तब्बल त्याच्या एकशे पंधरा जागा त्यांनी जिंकून त्यांनी आपली ताकद दाखवून दिली. हीच vijay यांच्या राजकीय कारकिर्दीची खरी सुरुवात मानली जाते. दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी vijay यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला. पक्षाचा उद्देश तमिळनाडूमधील युवक, शेतकरी, महिला आणि मागासवर्गीय आणि मदत करणे, त्यांच्या अडचणी समजून घेणे. Vijay यांचे लाखो चाहते आहेत. सिनेमागृहात तिकीटं खरेदी करण्यासाठी रांगा लागतात. त्यात चाहत्यांची गर्दी आता राजकीय सभेमध्येही दिसते. तमिळनाडूतील जवळपास प्रत्येक जिल्ह्यात vijayचे कट्टर समर्थक आहेत. vijay मक्कल इयक्कम या संघटनेमुळे मध्ये त्यांच्याकडे चाहत्यांचा मजबूत पाया आहे. दोन हजार एकवीसमध्ये निवडणुकीतील हे यश या संघटनेचं मोठं उदाहरण आहे. त्यामुळे vijay Thalapathy हा प्रत्येकाच्या मनावर राज्य करत आहे. Vijay यांनी जाहीर केले आहे की दोन हजार सव्वीसच्या विधानसभाच्या निवडणुकीत ते कोणत्याही आघाडीत न लढता स्वतंत्रपणे लढवतील. पक्षाला सोबत न घेता आपण स्वतंत्र निवडणूक लढणार असंच त्यांनी जाहीर केलं आहे. हे पाऊल डी एम के आणि अडीम सारख्या जुन्या पक्षांसाठी थेट आव्हान आहे. Vijay यांनी मदुराई ईस्ट मतदारसंघातून निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे.
डी एम केच्या गडात थेट शिरकाव मानले जात आहे. त्यांच्या भाषणामधून त्यांनी डी एम के व भाजप दोघांवरही टीका केली आहे. vijay यांना मोठा चाहता वर्ग आहे, पण तो मतदानात कितपत रूपांतरित होईल हा प्रश्न आहे. निवडणूक म्हणजे केवळ लोकप्रियता नव्हे, तर संघटना, रणनीती आणि गटबांधणीची गरज असते. vijay हे भ्रष्टाचाराविरुद्ध आणि युवक प्रमुख चेहरा म्हणून समोर आले आहेत. त्यांचा पक्ष धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक न्यायावर आधारित आहे, जो तमिळनाडूच्या मतदारांना भावणारा मुद्दा आहे. दशलक्षाहून अधिक लोक टी व्ही के मध्ये सदस्य म्हणून नोंदले गेले आहेत. ही एक मोठी संघटनात्मक ताकद आहे. दोन हजार सव्वीसची निवडणूक vijay आणि त्याच्या टी व्ही के पक्षासाठी अत्यंत निर्णायक ठरेल. Thalapathy vijay एक यशस्वी अभिनेता आणि एक लोकप्रिय नेता, आता एक महत्त्वाकांक्षी राजकारणी. त्याचा राजकीय प्रवास अजून सुरुवातीलाच आहे, पण त्याच्याकडे असलेला जनसंपर्क, ताकद आणि संघटनात्मक बळ हे तमिळनाडूच्या राजकारणात मोठा बदल घडवू शकते. दोन हजार सव्वीसच्या निवडणूक हा त्याच्या प्रवासाचा पहिला मोठा टप्पा असेल. vijay खरंच तमिळनाडूच्या जनतेच्या हृदयात थलपती म्हणून अधिराज्य गाजवे गाजवतील का, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढील काही वर्ष उत्सुकाने पाहावं लागतील. या Thalapathy vijay यांच्याबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.